नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या Sharvari's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे मस्त अशी आलू वांग्याची भाजी. तर त्यासाठी घेतलेले मी तर शेंगदाणे, खोबरं, एक कांदा घेतलेला आहे छोटा आणि अद्रक, लसण आणि कोथिंबीर. तर आणि इथे घेतलेले 4 वांगे आणि एक बटाटं. तर व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका बरं का. तर चला आता आपण करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. तर मी इकडे आता वांगे चिरून घेणार आहे. आणि हो, वांगे चिरताना वांग्यामध्ये नक्की बघा, कारण की आपलं पहिलंच वांगं हे किडकं निघलेलं आहे. तर आता आपण वांगे कट करून घेऊ. दुसरं बघू कसं आहे. तसं आहे माझ्याकडे दुसरे अजून, मी त्याच्यातून घेईन हे जर खराब असले तर. हे चांगलं आहे. तर आता वांगे कट करून घेऊ आपण छान. तर याच्यातले आपले बरेचसे वांगे खराब निघलेले हे बघा, ते मी टाकून दिले सगळे. आणि दुसरे होते 2-3, मग ते घेतले आणि कट करून घेतले. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून वांगे बटाटे छान फ्राय करून घेऊ. तेल आणि मिठामध्ये आधी छान फ्राय करून घ्यायचे. आणि हो, वांग्याची भाजी करायची म्हटलं तर ना, तर एक तर वांगे फ्रेश आणायचे, नाही तर मग म्हणजे आधीचे जर असले आणि फ्रीजमध्ये ठेवलेले असले ना, तर संध्याकाळी जर भाजी करायची असली तर सकाळी वांगे काढून ठेवायचे, म्हणजे पटकन शिजतात. नाहीतर मग आहे ना वांगे शिजत नाही पटकन. तर इकडे मी आता मीठ टाकून घेतलं, छान फ्राय करून घेऊ. तोपर्यंत आपण मसाला पण भाजून घेऊ. तर इकडे आपला तवा पण तापलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा छान लाल ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. अद्रक आणि लसूण पण त्याच्यातच टाकून घेऊ आपण, छान फ्राय करून घ्यायचं. आणि हो, आपल्याला आहे ना लाल भाजी करायची, काळ्या मसाल्याची नाही करायची, त्यामुळे म्हणजे असं जास्त काळा काळा नाही भाजायचा, छान असा लाल लाल भाजायचा मस्तपैकी. कांदा छान फ्राय झाला, आता आपण त्याच्यामध्येच खोबरं टाकून घेऊ आणि असं एका साईडला लावून घ्यायचं, म्हणजे कसं याच्यातलं तेल आहे ना निथरून जातं सगळं. आणि हो, व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं का, आणि कमेंट करून नक्की कळवा कशी झालेली भाजी. तुम्ही पण करून खावा, छान लागते अशी भाजी. एकदम सिंपल आणि सोपी रेसिपी आहे घरगुती, काही जास्त मसाले नाही, काही नाही. खोबरं पण छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. शेंगदाणे पण छान भाजून घेऊ याच्यामध्ये. तर मसाला काढून घेतला आता आपण. आता मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊ छान. तर आपले वांगे बटाटे पण छान फ्राय झाले. आता आपण काढून घेऊ आणि याच्यामध्ये भाजीला फोडणी देऊन घेऊ. तर आपण ह्याच कढईमध्ये आता 2 पळ्या तेल टाकून घेऊ.
तेल टाकून घेतलं मी इकडे 2 पळ्या. तेल तापल्यानंतर त्याच्यात टाकून घेऊ टोमॅटो. आणि हो, गॅस कमीच ठेवलेला आहे बरं का, कारण की ना अगोदरच कढई लाल झालेली आहे, त्याच्यामुळे परत अजून खराब होऊन जाईल, त्याच्यामुळे कमीच गॅस ठेवलेला आहे मी. आता टोमॅटो टाकून घेतला, छान विरघळू द्यायचा टोमॅटो. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. घरगुती मसाला आहे मिक्स सगळा, तो टाकला 1 चम्मच. 1 चम्मच लाल तिखट टाकून घेऊ. कांदा लसूण चटणी टाकलेली 1 चम्मच आणि थोडीशी हळद टाकून घेतली. याला मिक्स करून घेऊ छान. आणि त्यानंतर टाकू आपला मसाला, आपलं वाटण केलेलं. तर इथे मी आता वाटण टाकून घेते. छान फ्राय करून घ्यायचं हे पण. मसाला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा मस्त. तर मसाला छान फ्राय झालेला आहे आता. आता आपण याच्यात फ्राय केलेले वांगे आणि बटाटे टाकून घेऊ. याला पण छान मिक्स करून घेऊ. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, अशी भाजी खूप छान लागते. अगदी सोप्या पद्धतीत आहे, एकदम मस्त हॉटेलसारखी लागते. भातासोबत तर छानच लागते. नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा ही कशी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून छान अशी शिजू द्यायची मस्तपैकी. तर मस्त आपली भाजी तयार झालेली. त्याच्यात आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ वरतून. तर तयार झालेली आपली मस्त भाजी. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर परत भेटूया आपण अशाच पुढच्या एका छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.